तुम्ही आपली माणसं म्हणून सांगतो मित्र. अरे नुसतं वैताग आला माझ्या, वैताग. उठ, रातचं जायदा आला, भरते गावाला पाणी. ते झालं, उठ, आली लेट, जायत्या भरत्या मक्काला पाणी. अरे नुसतं वैताग आला वैताग. आणि मक्कामध्ये ना आता पावडर झालं बा, असं नाकात आणि त्याच्यात जातं. हा लई खुळखुळा होतो बा अंगाचा, नाकामध्ये लगी तोंडातून लगी आतमध्ये पोटात जातं. आणि रात्रंदिवस ह्योच धंदा आहे मला. उठऱ्याची दान तुला तेच धंदा. खोटी गोष्ट सांगत नाही. ही जमीन आहे ना, उगं माझ्या बापाच नावावर आहे बरं का, म्हणून मी हे कामधंदा करतो आणि पाणी देतो रातचं दिवसा कवा बी जाऊन सनी कामधंदा करतो. नाही तर खोटी गोष्ट सांगत नाही. माया नावावर असती ना, दाना दाना इकून सनी ना, खाना खाना पैसे मोजून सनी गौतमी पाटील नाचवली असती. हो माहीत. अरे काय आहे, नुसतं वायतं की रात्रंदिवस काम करा, एक तर त्याला भाव बी नाही आणि कोणतंच काही नाही. माझ्या नावावर ज्या दिवशी होईल ना त्या दिवशी आपण हेच करणार भाऊ. दाना दाना इकायची आणि टाना टाना बांद्र्यावर गौतम पाटील नाचवायची. अहो विशेष खोट. अहो काय याच्यामध्ये सांगा ना तुम्ही. एक तर याला भाव नाही, ते कोण त्याचे पैसे बनत नाही. रात्रंदिवस पाणी भरा, खूप कष्ट करा, हे करा ते करा, त्याच्यात तर काही उरत नाही. त्याच्यासाठी ना जेव्हा नावानं होईल ना तेव्हा आपण साधन सोपान सरळ उपाय काढला. आता येऊ दाना दाना ऐकून खाना खाना पैसे मोजायचे आणि टाना टाना गौतम पाटील काही कोणती पाटील नाचवायची. नकोच लगी वायता की वायता की वायता की रे बाबा माझ्या आलं पाणी चाव जुका आता मक्कातून वर. अरे असे पानं लागते थोबाडाला बी, आग उरेल थोबाडाची बी. आता हेल्मेट घाला तर हेल्मेट नाव गरमाटानं मरून जाईल, एवढं गरमट आहे मक्कामध्ये. आलं उठा. आता काय पाहतो मी ना, खरंच आपण हिला उपाय तर काढला बा. आता दाना दाना इकायची, खाना खाना पैसे मोजायचे आणि टेन्शन नाही घ्यायचं. नको हे मक्का नको, सरकी नको, आणि गहू नको, आणि हायब्रेड नको, चणा नको, आणि काहीच नको. नुसता वैताग झाला जीवनाचा. पाहा ते पानं कसे लागायचे बघायला. नाही नको. पाहतो मी ते अंदाज खरंच ना, माझ्या सोपा उपाय आपला.